जय सियाराम, जय सियाराम. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. जय सियाराम, जय सियाराम. हम सब एक है, हम सब एक है.
तसंच रामभक्त तसेच मुस्लिम बांधवांतर्फे अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा या कार्यक्रमा निमित्त रामाचं पूजन इथं केलं गेलं आहे. वेदांमध्ये म्हणलंय एकम ब्रह्मम नास्ति दोहम आणि इस्लाममध्ये सुद्धा म्हणलंय ला इलाहा इल्लल्लाह. दोन्हीचा अर्थ एकच आहे आणि त्या अनुरूप इथे हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी राम प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संपूर्ण भारतामध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाची जिथे अयोध्येत रामाचा जन्म झाला होता त्या ठिकाणी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा स्थापना संपूर्ण भारतात मोठ्या आनंदाने उत्साहाने संपन्न होत आहे. आणि या आनंद उत्सवामध्ये फक्त हिंदू बांधवच नाही तर मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या उत्साहात सामील झालेले आहेत. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जुळे Solapur भागामध्ये त्या ठिकाणी श्रीरामाची पूजा अर्चा करण्यात आली आणि या प्रसंगी मुस्लिम समाजाच्या वतीने रामाच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पाची वृष्टी करण्यात आली आणि मुस्लिम बांधवांनी या हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम जन्म प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या पाठीमागचा एकच उद्देश आहे की पूर्वीसुद्धा या भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकतेने राहत होते. जिथं राम आहे तिथं रहीम आहे. राम हे कुटुंब वत्सल्य होते आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना मोठं मानाचं स्थान मिळत आहे. कुठल्याही कर्तव्य पुरुषाच्या आधी स्त्रियाचं नाव लावण्याची परंपरा आहे. तीच परंपरा रामायणामध्ये सुद्धा होती. म्हणून आपण अदबीनं आपुलकीनं जय सियाराम म्हणत होतो.
प्रतिष्ठानचं आयोजन पूर्ण भारतामध्ये करत आहेत. तर आपल्या या अ, जुळे Solapur भागात अ, श्याम कदम हे अ, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांच्या वतीने हे कार्यक्रमचं आयोजन केलेल्या सर्व जातीय सलोखा अबाधित राहावं या उद्देशाने सर्व मुस्लिम समाज बंधू आणि आम्ही सर्वजण अ, आज अ, राम अ, प्रतिष्ठानचं आज इथं एक छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्ही सर्व धर्मीय लोक इथं सहभागी होऊन आणि अ, पुष्प अ, अर्पण करून आम्ही या अ, कार्यक्रमाचं आम्ही स्वागत केलेलं आहे.
घटक स्थापना की गई है. इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई लोग यहाँ पर एकजुट का इजहार किया है. इसी तरह से आने वाले दिनों में शहर Solapur में सभी लोग हंसते खेलते और मिलजुल कर रहेंगे, ये हमारी शुभकामनाएं हैं.
नगर येथे श्यामभाई कदम मित्रपरिवारच्या वतीने आज श्रीराम प्रस्थापना दिनानिमित्त आज सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या अ, आरती करून अ, गुलाब फुलं उधळून आज एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. आज भारतभर हा उत्सव साजरा होत असतंय होत आहे आणि Solapur शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे. मी सर्वांना, भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून राम श्रीराम प्रतिष्ठापनाच्या शुभेच्छा देतो.
आज यहाँ हमारे Solapur शहर में पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर श्री राम जी के आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसे ही रहने दे और हम सब मिलकर एक साथ रहने की रहेंगे, यही ऊपर वाले से मैं दुआ करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, subscribe, click on the bell.